नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर मुलांनी इथे तुळशीचं लग्न करायचं ठरवलं होतं आणि अगदी सिंपल पद्धतीने हे लग्न झालेलं आहे. आणि त्या आधी तिने रांगोळी काढलेली आहे आणि त्या आर्यनने जे आहे तर तुळशीच्या लग्नासाठी फटाके वाजवलेले आहेत. घरातले जेवढे दागिने होते तेवढे ते तुळशीला घातलेले आहेत आणि ही आमची तुळस थोडीशी दिसत आहे आणि सुंदर अशी आदितीने इथे रांगोळी काढलेली आहे आणि आदितीनेच इथे सारवून घेतलेलं आहे. सुंदर छान असं शुभ लाभ काढलेले आहे. इथे तिने काचेच्या बांगड्या ठेवलेल्या आहेत आणि रांगोळी पण तुळशीचीच काढलेली आहे. तर इथे आम्ही संध्याकाळी सहा साडेसहाचा वेळ असेल, सहाच वाजलेले असेल, भरपूर उजेड होता, असा अंधार झालेला नव्हता. आणि पौर्णिमेच्या दिवशी जे आहे तर तिथेही आम्ही तुळशीचं जे आहे लग्न लावलेलं होतं. आम्हाला खूप मोठा कार्यक्रम करायचा होता तुळशीच्या लग्नाचा, पण आम्हाला नेमकं जत्रेला जावं लागलं, त्याच्यामुळे आम्ही इथे शॉर्टकटमध्ये करून घेतला, कारण पौर्णिमा जी आहे संपणार होती आणि पौर्णिमा संपल्यानंतर मग जे आहेत लग्नाचं जो पौर्णिमेपर्यंत तिथे लग्नाचा मुहूर्त होता. तर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे. मका काढलेली आहे. मका काढलेली हे तुम्ही बघितलेलेच आहे, पण आता ही मका जी आहे तर अशी पातळ पातळ पसरून द्यायची आहे, म्हणजे हिला मस्त अशी कडक वाळेल उन्हाने आणि हिला लवकर किडे वगैरे पडणार नाही आहे. तर ही मका जी आहे तर आम्ही आणखीन एक कडेने आणखी मोठा एक कागद आथरलेला आहे आणि त्याच्यावरती ही मका आता आम्ही पसरून देणार आहोत. मुलांना खूप आवड आहे मका पसरवण्याची आणि खूप त्यांना खेळायला भेटते इथं. खूप वेळ टाईम स्पेंड करतात मुलं इथं, त्यांना असं काहीतरी खेळायला म्हणून नवीन झालेलं आहे. तर ही मका जी आहे पातळ पसरून द्यायची आहे. खाली जो एक काळा कागद जो आणलेला आहे तो मी शेजारच्यांकडून आणलेला आहे आणि आम्हाला लागल्यानंतर आम्ही एकमेकांकडून कागद असलेले मोठे मोठे बारदाने घेऊन जात असतो वापरायला, त्याचा तेवढाच आम्हाला उपयोग होत असतो. आता मागच्या वेळेस त्यांनी पण माझ्याकडनं एक कागद घेऊन गेलेले होते आणि यावेळेस मी त्यांच्याकडून एक काळा कलरचा कागद घेऊन आलेले आहे. कागद भरपूर मोठा आहे आणि मोठा असल्यामुळे त्याच्यावरती पण मी मका पसरून दिलेली आहे, पण मग तो तेवढा पुरलेला नाही आहे. तर म्हटलं की आणखीन पातळ पसरून दिल्यानंतर आता पावसाचं वातावरण तर नाहीच आहे, पण मग मका अशी कडक वाळल्यानंतर कोंबड्यांना खाद्य होणार आहे. तर कोंबड्यांच्या खाद्यासाठीच ही सगळी खाटाटोप आहे. तर इथे दीड एक मक एकर मका होती आणि मक्याची कुट्टी पण आहे वाळलेली करून आलेली आहे. तुम्ही कुट्टीचा व्हिडिओ पण मागं बघितलेलाच आहे. रात्री जेव्हा टेलर आलेला होता घरी तर आम्ही जो व्हिडिओ काढायला आम्हाला जमलेलं नव्हतं, कारण काय होतं की अंधार झालेला होता आणि एक वायर होती जी टेलर जे आहे तिथे मध्येच अडकत होता, तर त्यामुळे आम्ही तो व्हिडिओ इथे काढलेलाच नाही आहे. का त्यावेळेस आम्हाला पूर्ण सगळ्यांना इथे कामाला जुपावं लागलेलं होतं. आणि ह्यावेळेस जे आहे तर आम्ही मका पसरवत होतो त्यावेळेस कुट्टी घरी आलेली नव्हती, पण कुट्टी आल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ लगेच टाकलेला आहे आणि खूप जास्त प्रमाणात आलेली आहे कुट्टी, मक्याची वाळलेली मक्याची कुट्टी आहे. आणि काय झालेलं आहे की गाय जी आहे एक दोनच आहे आणि त्याच्या प्रमाणात कुट्टी जी आहे ती भरपूर झालेली आहे. इथे जे म मका काढलेली आहे आम्ही तर मक्याचे जे भूस असतं तर बिट्ट्या वगैरे नाही, तर मक्याच्या वरचे जे सालं आहेत ना तर ते पण गाय चांगल्या पद्धतीने खाते. तर आता असं झालेलं आहे, गाय एक झालेली आहे आणि खायला जे आहे भरपूर झालेलं आहे. तर मक्याचं जेवढे असे साल होते ते आम्ही बाहेर नेऊन टाकलेले आहेत. तर मुलांना मी ते हाताखाली घेऊन हे मका जे आहेत पसरून घेत आहे. आता ही मका भरून घ्यायची आहे, चांगली कडक वाळली ना तर ती भरून घ्यायची आहे. पण आत्ताशी तिची सुरुवात आहे, तर साधारण आठ दिवस तरी आम्ही हिला वाळून देणार आहोत आणि पिल्लांची ऑर्डर द्यायची आहे. म्हणजे काय होईल की पिल्लांना खायला खूप लागतं आणि मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे दोन तीन इन्व्हेस्टमेंट जे आहे तर मोठे मोठे इन्व्हेस्टमेंट म्हटलं तरी चालेल आणि हे झालेले आहेत. आता आमचं दुकानाचं पण काम जे आहे, तर आमचं रिवाइंडिंगचं दुकान आहे, तर हे तुम्हाला माहीत आहे, कारण मी खूप जुना व्हिडिओ आहे रिवाइंडिंगच्या दुकानाचं की कुठला शॉप आहे. तर आता दिवाळीनंतर शॉप चांगलं चालतं आणि दिवाळीनंतर जे आहे तर चार पाच महिन्याचे आहे शॉप चांगलं चालणार आहे. तर अशा पद्धतीने दिवाळीमध्ये शॉप चालल्यानंतर इथून पुढे टेन्शन राहणार नाही आहे. आता सध्या सुरुवात आहे, तर इथून पुढे जे आहे ते प्रत्येक गोष्टीचं नियोजन व्यवस्थित पद्धतीने होणार आहे. आणि मी इथे दुग्ध व्यवसाय करण्याचा पण माझा विचार चालू आहे. एक गाय आहेच आहे दुधाची, घरातलं जे दूध आहे तेवढे पैसे वाचत आहेत आणि मोठा जो आहे इथे मोठा खूप फायदा नाही आहे, पण जेवढा आहे तेवढा फायदा नक्कीच आहे. कारण दर महिन्याला जे माझं तीन एक हजाराचं दूध मी विकत घ्यायचे तेवढं मला एका गाईमुळे तेवढे पैसे माझ्या घरात राहत आहेत आणि आणि तेवढी थोडीफार बचत होत असते. तर अशा पद्धतीने शेतकरी झाल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी ज्या घरातूनच आपल्याला मिळत असतात.
यो सब गाइस, कैसे आप सभी लोग, welcome back to another channel के वीडियो। अब हम
तर इथं घराच्या कडेने पूर्ण नारळाची ताटी आहे आणि सुंदर असं निसर्ग इथं घराजवळ दिसतंय. अंश लहान आहे, अंशला खायला प्यायला घातल्यानंतर पण तो जास्त वेड्यावानी करत असतो. तर त्याचं ते चालूच आहे की मम्मी उचलून घे, काम करून द्यायचं नाही आहे. आणि स्वतः पण जी मका आहे भरपूर खाली पसरून देतो आणि खूप छान बोलतो. तर त्याच्या बोलण्याचं इथे आम्हाला आलेलं आहे हसू. तर खूप सुंदर असं त्याचं बोलणं असतं आणि त्याचं बोलणं जे आहे आता शाळेत जायला लागल्यामुळे खूप सुधारलेलं आहे. तर त्याचीसुद्धा शाळा आता उघडणार आहे. तर बऱ्याचशा शाळा ज्या आहे मतदानामुळे माझ्या हे दोनही मोठ्या मुलांच्या शाळा उघडलेल्या नाही आहे. अंशला नवीन शाळेत घातल्यामुळे त्याची शाळा ही सोमवारीच उघडलेली आहे आणि दिवाळीच्या सुट्ट्या ज्या आहे मुलांच्या संपलेल्या आहे. तर मुलांनी जे आहे दुपारी काम केलेलं आहे. अर्धा एक ता एक तासामध्ये आम्ही साधारण सगळं जे आहे मका इथे पसरून घेतलेली आहे आणि मका पसरवली त्याच दिवशी संध्याकाळी जे आहे तर कुटी आलेली आहे. कुटीची जे मोठं एक टेलर आहे तर व जे भोत करून येतात त्याला असं ग्रीन शेडनेट लावतात, तर तसं टेलर इथे आलेलं आहे. तर आता मका पसरून दिल्यानंतर म्हणजे चालूच आहे आणि मुलांना खूप आवडतं खेळायला. तर इथे पेरू तोडण्यासाठी एक गाडी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मी आता पोल्ट्रीमध्ये एंट्री केलेली आहे. तर पोल्ट्री आता खूप मोकळी झालेली आहे. तर ह्या लॉटमध्ये इथे पाचशे पिल्लं जे आहे तर ते लवकरच येणार आहे. तर अगोदर पाचशे पिल्लं आणायचे आहे, नंतर पुन्हा पाचशे आणायचे आहे, कारण वॅक्सिनेशनला नंतर खूप प्रॉब्लेम होतो. तर पोल्ट्रीमध्ये बरंच काही शिकायला भेटलेलं आहे. आणि सगळं लॉट एकदम आणल्यानंतर घरात आपण सर सगळं घरीच करायचं म्हटल्यानंतर काय होतं की कोणी एखादा माणूस लावला, एक दोन माणसं लावल्यानंतर त्यांना पण हजार एक रुपये देणं भाग पडतं. सगळ्याच गोष्टी ज्या आहेत खर्चिक असतात. तर इथे जे आहे तर कोंबड्यांचे इथे अंडे देण्यासाठी जे आहे तर हे लाकडाचे रॅक बनवलेले आहेत. हे तुम्ही पो व्हिडिओमध्ये खूप वेळा बघितलेलं आहेतच. तर दुपारी जेव्हा मी मका पसरून देऊन आले आणि नंतर म्हटलं की आता पोल्ट्रीमध्ये एक चक्कर मारून यायचं असतो, तर मी नेहमी दीड वाजता जे आहे तर पोल्ट्री चक्कर मारत असते अंडे गोळा करण्यासाठी. तर फुटलेलं एक अंडं इथं मला सापडलेलं आहे. जरासं उशीर झाला आहे मला पोल्ट्रीमध्ये यायला आणि लगेच एक अंडं जे कोंबड्याने फोडून टाकलेलं आहे. तर इथे ना माझं नुकसान झालेलं आहे आणि जरा लवकर आले असते तर बरं झालं असतं, कारण आता असं वाटतंय की सगळं पहिले इतक्या कोंबड्या असायच्या, इतके अंडे असायचे आणि आता जे आहे तर कोंबड्या पण कमी आहे. अगदी थंडीच्या सीझनमध्ये हा असं घडत आहे. खूप वाईट वाटतंय की कोंबड्या खूप कमी झालेल्या आहेत. आणि आता असं याच्यामध्ये आलेलो आहेत की लॉट जरी घेतला तरी वाढता वाढता त्याला अजून चार चार सहा महिने लागत आहेत कोंबड्यांना. तर अशा कंडिशनमध्ये जे आहे तर कोंबड्या घेणं पण, आणि कोंबडी आता विकत घ्यायला गेलं तरी खूप महाग जाते आहे. आणि मला जे आहे अंड्यांच्या कोंबड्यांमध्ये जे आहे बिझनेस करायला खूप जास्त आवडायचं. आणि पोल्ट्रीमध्ये खूप वेळा जायला खूप जायचं, अंडे गोळा करायचे, तूस पसरायची, हे सगळे कामं करायला खूप आवडायचं. आणि खरं तर थंडीमध्ये जो माझा दीड एक हजाराचा लॉस लॉट होता तो तो खूप कमी राहिलेला आहे. मध्यंतरीच्या काळात विकले पण भरपूर गेले आहेत आणि मेलेले पण भरपूर आहेत. तर गोट फार्मकडे वळणार आहोत लवकरच. गोट फार्म आणि पोल्ट्री फार्म दोन्हीकडे पण आता सम बॅलन्स करणार आहोत. आता जसं दुकान चालू होणार आहे, सगळ्या गोष्टी स्टेबल होणार आहे. तर आणि बरेचसे प्रोजेक्टमध्ये झालेले आहेत, कुठले ते पर्सनल आहेत ते सांगण्या लगेच सांगणार असं नाही आहे, पण नक्की मी ते सांगणार आहे की इन्व्हेस्टमेंट आमची कुठं गेलेली आहे. साधारण मोठी इन्व्हेस्टमेंट जी आहे एक एक दोन ठिकाणी गेलेली आहे आणि ती लवकरच रिकवर होणार आहे. तर इथे बिझनेसला आम आमच्या येणार आहे पुन्हा एक, म्हणजे आपण म्हणतो ना एक वाव भेटणार आहे बिझनेसला. आता पुन्हा बिझनेस स्टार्ट करायचा आहे, कसा करायचा आहे, याच्यामध्ये काय सुधारणा करायची आहे किंवा पोल्ट्री फार्मिंग करताना काय चुका झालेल्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर आपण यूट्यूबमध्ये कंटिन्यू बघतच आहोत, चॅनलच्या माध्यमातून लवकर नेहमीच बघत आहोत. तर जे कोंबडे होते, कमी कोंबडे होते ते पण आता विकले गेलेले आहेत. हे हा जो व्हिडिओ आहे तर ह्यातले कोंबडे पण माझे आता विकले गेलेले आहेत. तर मी लवकरच नवीन लॉटची वाट बघत आहे, कारण मला जे गोट फार्मपेक्षा पोल्ट्री फार्मिंगमध्ये इतकी आवड आहे ना की मला खरं वाटतं की मी पोल्ट्री फार्मिंग खूप दिवस करावं, कायमचं करावं. मला कोंबड्यांमध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि मुलांना पण माझ्या फो पोल्ट्री टाकल्यानंतर खूप छान वाटतं, कारण त्यांना वाटतं की काहीतरी करते घरातले कोणीतरी. ए एरवी मी घरातच बसून असायचे, तर आता मला असं वाटतं की काहीतरी बिझनेस करण्याचं करतो आहे आपण आणि हा बिझनेस आणि प्लस यूट्यूब करतो आहे, तर दोनही गोष्टी ज्या आहेत तर तिथे बॅलन्स करायच्या आहेत.
अजून चाललं नाही का? ए आज तिकडे उडन ती बघा.
तर अशा पद्धतीने अंडी मी गोळा करून आणलेली आहेत, जेवढी जमेल तेवढे मी इथं अंडे घेऊन येते.
आणि साधारण एका दिवसाला माझे दहा एक अंड्यापर्यंत अंडे निघत आहेत आता. तर कधी कधी आठ नऊ पण निघत आहेत, कधी कधी एक दोन फोडतात पण.
अजून चांगलं नाही का?
तर अशा पद्धतीने हा माझा आजचा रुटीन होता मका पसरवण्याचा आणि अंडे घेऊन येण्याचा.
ए तिकडे उडन ती मका.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण एका पुन्हा नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.